मच्छीचे अंडे विकत आणलेले आहे स्पेशल नंदोयाकरिता. हे बघा, आता मी याला धुवून घेते आणि मस्त मच्छीचे अंडे कसे बनवते ते दाखवते मी. हा, असं पाणी टाकून याला मस्त वरून धुवून घ्यायचे. तर आता मी मच्छीचे अंडे बनवण्यासाठी कांदा बारीक असा चिरून घेते. कांदा आणि संबारा, संबाराशिवाय चवच नाही हे तुम्हाला माहित आहे.
हे बघा मच्छीचे अंडे.
ननदबाई, भाऊंना आवडते का?
पहिल्यांदा खात आहे. चांगलं चांगलं बनवता तुम्हाला येते ना?
पहिल्यांदा खाताय? मस्त बनवून देतो. ते डबल आणतील तुमच्यासाठी करायला, तुम्ही करून दे जा मग, आता पाहून घ्या.
बरं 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 बरं. हो हो.
<laughs> तर हे बघा, चूल पेटलेली आहे आणि याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेतो. तर आज आली आहे मी ननदबाईच्या इथं आणि ननदबाईच्या इथं मच्छीचे अंडे आणले, भाऊले आवडतात म्हणते, त्यांच्यासाठी आता मी मस्त अंडे करून देते. तर कुणाकुणाला आवडते सांगा नक्की कमेंट बॉक्समध्ये. आणि अशा प्रकारे बनवून बघा. मी अशा प्रकारे बनवते, तुम्ही कशा प्रकारे बनवते ते सांगा. तेल टाकून घेतलंय, टाकून घेते. तेल आपलं सणसण झालेलं आहे. तेल मस्त तापू द्यायचं, नंतर कांदा टाकायचा आपला मस्तपैकी. तर याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून हे म्हणजे मीठ टाकून घेते, लवकर कांदा होते आपला. इकडे चटणी मीठ काढून घेते मी. तर अर्धा चमचा तिखट घेतला आहे, अर्धा चमचा हळद. तर ते फिकं खाते त्यामुळे मी कमी तिखट घेतला, आपली आपली चव असते. आणि हे मीठ चवीप्रमाणे. तर कांदा आपला झालेला आहे, तर चटणी मीठ टाकून घेतो.
आज नाही का होत ना आता आज म्हणे आज नाही का म्हणे म्हणजे दरवर्षी लोक त्यांच्यावाले नाही मस्त बनते.
हा अर्धा मेंढा.
ते फोडून घेता काय?
हा, हे असं फोडून घ्या लागते.
मोकळे.
टाका चटणी.
त्याच्यात टाकून द्यायचं. ते बघ कसे तडतड फुटते ते. साधारणतः एक ग्लास जवळून पाहिजे.
हे बघा, अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता त्याला मस्त शिजू द्यायचं. किती वेळ लागेल शिजायला?
10-15 मिनिटं लागते.
बरं, त्याच्यावर झाकण ठेवायचं का मग आता?
हो, झाकण ठेवावं लागते. वरतून याच्यावर सांबार टाकते.
आता याला मस्त करतात.
ते बघ किती सारे फुगले आहे. थोडेसे आणले तरी लय मोठे होते.
रडू नाही.
पावभर अंडे विकत आणले, ते कढईभर होऊन जातील.
झालं का?
<laughs> 5 मिनिटं शिजू द्या, 5 मिनिटं.
ते हात कार्तिक बाबू घे.
हे बघा, ते अंडे झालेले आहे.
ये इकडे रे. काय नाही त्यांना
त्यानं पोळी त्याच्या हाती आहे आणि याच्या हाती आहे. चंपूच्या पोळी आहे.
चला आता उतरून घेतो याला मी.
नाही पोट्टली गेली.
आणि आता याच्यासोबत खायला भाकरी चालू आहे इकडे.
होय,
आई.
होय. तवा ठेवून देऊ का?
आई, टाक पाणी.
ठीक आहे.
छान छान लागते नाही?
बोल ना.
अंड्यासोबत खायला भाकरी एक नंबर लागते. तर आई, उन्हाळ्याचं पाणी आहे का?
उकडीचं.
उकडीचं. तर भाकरी करण्यासाठी उकडीचं पाणी लागते. तशा भाकरी येत नाही म्हणते. मला तर काही येत नाही, मामाने शिकवलंच नाही, मग आईने शिकवलंच नाही. आईपासून तुम्ही शिकवता काही?
बघ ना तू शिक.
करून पाहतो मी आज.
तुम्हाला इथे शिकले तुम्ही आहे ना कोमलबाई?
हो, लय चांगलं आहे ते मला तर.
हो, पाहिलं नाही?
पळपाटावर थापटो थापटो.
हां, दाखवलं ना मी.
मी पळपाटावर थापटून करतो असतो घरी आता.
हो, मला पळपटावरले आहेत मी.
हे बघा, अशा भाकरी केल्या आहे माझ्या मम्मानं. कसे झाले हो? चांगले झाले काय?
मस्त.
पोळे कोण तोंड हे कोण केलं मग? तुमच्या बहिणीची रेसिपी होय ना, माही थोडी होय.